आपण रोज खूप काही करतो, धावतो, काम करतो, बोलतो, स्वप्न बघतो, पण एक गोष्ट विसरतो, आपण कुठे जातोय हे बघताय का? जर गाडी चालवताना स्पीडोमीटर, मॅप आणि फ्युएल गेज नसेल तर आपण गाडी किती दूर नेऊ शकतो? लाईफ ट्रॅकर म्हणजे एक आरसा, आपल्या वेळेचा, ऊर्जेचा आणि आयुष्याच्या दिशेचा. ते एक साधन आहे जे आपल्याला रोज विचारायला लावते, मी आज काय केलं, मी कोणता टप्पा गाठला, माझं आयुष्य कुठं चाललंय. तुम्ही काम करता पण प्रगती होते का? तुम्ही पैसे कमावता पण शिल्लक काय राहतं? तुम्ही स्वप्न बघता पण पावलं कुठं टाकता? जे ट्रॅक होत नाही, जे सुधारलं जात नाही आणि जे सुधारत नाही ते संपतं. तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे, पण त्याची नोंद ठेवलीत का? Life ट्रॅकर डायरी म्हणजे फक्त एक वही नाही, ती तुमच्या स्वप्नांची फाईल आहे, तुमच्या प्रगतीचा पुरावा आहे आणि उद्या तुमच्या यशाची कहाणी लिहिणारा कागद आहे. कारण जेव्हा आपण आयुष्याला ट्रॅक करतो तेव्हा आपण ते बदलू शकतो. विचार करा, दररोज स्वतःला दहा मिनिटं प्रश्न विचारा, मी आज काय शिकलो, मी कुठे चुकलो, उद्या काय सुधारायचंय. डायरी लिहिण्याचे तीन अद्भुत फायदे आहेत. स्पष्टता येते, डोळसपणे समजतं की आपण कुठे आहोत. प्रेरणा मिळते, छोट्या प्रगतीची नोंद पाहून पुढे जाण्याची ऊर्जा मिळते. आपण जबाबदार बनतो आणि स्वतःशी प्रामाणिक राहायला शिकतो. आता तुम्ही म्हणाल, ही डायरी लिहायची कशी? सोपं आहे, फक्त रोजच्या पानावर हे पाच प्रश्न लिहा. आजचा दिवस कसा गेला, मी काय साध्य केलं, मी काय शिकायला हवं होतं, उद्याचं एक छोटं लक्ष काय असेल, मी कशाबद्दल कृतज्ञ आहे. खूप लोकांना वाटतं की आज ठरवलं की उद्यापासून सगळं बदलेल, पण वास्तव असं असतं, बदल हळूहळू टप्प्याटप्प्याने होतो. हा बदल कसा घडतो ते टप्प्याटप्प्याने बघूया. जेव्हा तुम्ही लाईफ ट्रॅकर डायरी लिहायला सुरुवात करता तेव्हाच एक मोठा बदल होतो. तुम्हाला कळतं की मी माझं आयुष्य कसं जगतोय. सुरुवातीला रोज लिहिणं थोडं कठीण वाटेल, पण सात आठ दिवसांनी तुम्हाला हे लक्षात येईल की तुमच्या सवयी, विचार आणि कृतींमध्ये काही पॅटर्न आहेत. पहिल्या आठवड्यातच तुम्हाला आत्मपरीक्षणाचा अनुभव येतो. तुम्ही सातत्याने डायरी भरायला लागलात की कुठं चुकतोय, कुठं सुधारणा हवी हे स्पष्ट दिसायला लागतं. साधारण पंधरा ते तीस दिवसात तुमचं मन स्वच्छ आरशासारखं दिसायला लागतं. सवयी आकार घेतात. दररोज नोंद ठेवताना हळूहळू त्या नोंदी तुमचं वर्तन बदलायला सुरुवात करतात.
एका महिन्याच्या नियमित डायरीमुळे तुमचं दिवसाचं नियोजन सुधारतं, वेळ वाचतो आणि प्रगतीची दिशा ठरते. साधारण दोन ते तीन महिन्यांनी स्पष्ट बदल दिसतो. जेव्हा तुम्ही मागच्या पानांवर बघता किती प्रगती केली हे दिसतं, तेव्हा तुम्ही स्वतःवरचा आत्मविश्वास वाढवता. बदल एका रात्रीत घडत नाही, पण दररोज थोडं थोडं स्वतःवर काम केल्यावर त्या बदलाचा पर्वत उभा राहतो. कधी कधी बदल हवासा वाटतो, पण तो आपोआप घडत नाही. Life ट्रॅकर डायरी बदलाचं पहिलं पाऊल आहे, कारण जे लिहिलं जातं तेच लक्षात राहतं आणि जे लक्षात राहतं तेच घडतं. आजपासून तुमच्या आयुष्याला दिशा द्या. एक वही घ्या, तुमची डायरी, तुमचं स्वप्न, तुमचा रस्ता आता कागदावर उतरवा. आजपासून एक वचन द्या, आयुष्य वाया घालवणार नाही, कारण ते आता ट्रॅक होणार आहे. एक वेळ अशी येईल जेव्हा तुम्ही स्वतःलाच सलाम कराल, कारण तुम्ही तुमचं आयुष्य फुकट घालवलं नाही, तर जाणीवपूर्वक जगलात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच प्रेरणादायी व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.